एम एस धोनीबद्दल बो बोलणे हा ॲक्च्युली तेवढा मी मोठा नाही आहे, पण एम एस धोनी केव्हा रिटायर होणार हा त्याचा सर्वस्व त्याचा अ, निर्णय आहे. आणि एम एस धोनी ज्या टीममध्ये असेल त्या टीममध्ये आम्ही अ, नेहमी अ, जिंकण्याचे चान्सेस जास्त असतात.
He is inspiration, he is one of the best captains पूरे आज तक बी सी सी आई में, पूरे वर्ल्ड ने जितना भी देखा है.
क्या बताऊँ आपको, धोनी रिटायर, अभी धोनी को तो रिटायर होना ही पड़ेगा, सब सब रिटायर होते ही है, लेकिन धोनी को रिटायर नहीं होना चाहिए.
I P एलचा हंगाम सुरू झाला आहे आणि I P एलला विशेष महत्त्व हे देशामध्ये आहे, महाराष्ट्र आहे मध्ये आहे. मात्र महेंद्रसिंग धोनी याचं आणि I P एलचं किंवा त्याची C S K fan franchise आहे त्यासाठी एक विशेष त्यांचं बॉन्ड आहे आणि तेच आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता चर्चा सुरू अशी आहे की एम एस धोनी कुठेतरी रिटायर होणार का किंवा एम एस धोनी रिटायरमेंट घ्यायला पाहिजे का किंवा मग सी एस के फ्रँचाईज तो सोडणार का? कारण आपण त्याचं एक स्टेटमेंट सुद्धा पाहिलं होतं की मी रिटायर जरी झालो तरी मी सी एस के सोबतच राहणार आहे, सी एस केला मी कधीच सोडणार नाही असं त्याचं वक्तव्य आहे. त्यामुळे आता सर्व जे चाहते वर्ग आहेत ते टेन्शनमध्ये आलेले आहेत किंवा त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की नक्की सी एस के मध्ये अ, धोनी यापुढे खेळणार का किंवा ही शेवटची त्याची I P एलचा मॅच असणार आहे, हे देखील अ, पाहूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
डोमेस्टिक सीझनला पण खेळला आणि अ, जेव्हा इंटरनॅशनल त्याने खेळल्यानंतर ते वन डेजला एक द्विशतक केलेलं आहे आणि तो खूप अ, मेहनती क्रिकेटर आहे. त्यामुळे त्याने काल जो परफॉर्मन्स केला त्याचा सर्व त्याचा हार्डवर्क आहे त्याच्या मागे.
अगदी बरोबर. एम एस धोनी हा सर्वात मोठा प्लेअर आपल्या इंडियामधला मानला जातो, फॅन फॅन बेस चांगला आहे त्याचा, पण त्यांनी रिटायरमेंट घेणार आहे असं चर्चा सुरू आहेत, का वाटतंय?
तो आता बेस्ट एम एस धोनीबद्दल बो बोलणे हा ॲक्च्युली तेवढा मी मोठा नाही आहे, पण एम एस धोनी केव्हा रिटायर होणार हा त्याचा सर्वस्व त्याचा अ, निर्णय आहे. पण एम एस धोनी जोपर्यंत खेळत राहणार तोपर्यंत फॅन बेस हा त्याचा वाढत राहणार आणि एम एस धोनी ज्या टीममध्ये असेल त्या टीममध्ये आम्ही अ, नेहमी अ, जिंकण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे एम एस धोनी रिटायर केव्हा होईल हे आपण बोलणं योग्य नाही आहे.
पण सी एस के बद्दल त्याचं एक चांगलं कनेक्ट आहे, बॉन्ड आहे त्यांचा. तो असं स्टेटमेंट केलं त्यांनी की अ, जर स- चेन्नई म्हणजे मी रिटायर झालो तर चेन्नईला कधीही सोडणार नाहीये. त्यामुळे यावर काय वाटतं या बॉन्डिंगवर?
अ, कारण की आता ब- तुम्ही अ, क्रिकेटमध्ये बघितलं तर अ, क्रिकेट खेळल्यानंतर सपोर्ट स्टाफमध्ये भरपूर अ, अ, व काम असतं, जसं की बॅटिंग कोच आहे, असिस्टंट कोच आहे, फिल्डिंग कोच आहे, मेंटर आहे अ, आणि एस एन सी आहे. बाकी त्या रोलमध्ये आपल्याला एम एस धोनी दिसतील, म्हणजे हेड कोचच्या भूमिकेमध्ये दिसतील या मेंटरच्या भूमिकेमध्ये दिसतील. तर एम एस धोनी हे लॉयल आहे, सी एस के बरोबर आहे, ते लाईफ टाईम सी एस केमध्ये राहतील. मग ते कोणत्याही रोलमध्ये राहतील. ॲज अ प्लेअर जर त्यांनी क्रिकेट बंद केलं तर ॲज अ सपोर्ट स्टाफमध्ये हेड कोच या अधिक कोणत्याही भूमिकेमध्ये ते राहू शकतात.
वो उसके ऊपर है, उसका करियर है, खेलेगा तो सब लोग सपोर्ट करेंगे, नहीं खेलेगा तो उसके ऊपर है.
हम्म. हम्म. क्या लगता है, मतलब खेलना चाहिए या नहीं?
खेलना चाहिए, सपोर्ट कर रहा है टीम को.
एज अ फैन उसके बारे में क्या कहें?
He is inspiration, he is one of the best captains पूरे आज तक बी सी सी आई में, पूरे वर्ल्ड ने जितना भी देखा है।
हम्म. अ, उसने एक स्टेटमेंट किया था कि मैं रिटायर भी हो जाऊं लेकिन मैं सी एस के को नहीं छोड़ूंगा, फ्रेंचाइज को नहीं छोड़ूंगा, तो उसके बाद में उस बॉन्ड के बारे में क्या कहेंगे?
वो बॉन्ड वो स्टार्टिंग से दो हज़ार आठ से वो सिर्फ सी एस के के साथ ही है, तो वो बॉन्ड होना ही है। मतलब कि अगर कोई इतना टाइम स्पेंड करेगा एक ही व्यक्ति के साथ या फिर एक ही जगह के साथ, तो वो कनेक्शन आता ही है। तो वो बात तो सही है।
एम एस धोनी रिटायरमेंट घेणार आहे असं बोललं जातं.
एम एस धोनी त्याचा जो पण आहे त्याचा निर्णय की त्याला विल आहे की खेळायचं आहे for long period of time, यंगस्टर्सला घडवायचं आहे त्यातून. It's good for youngsters also. त्याचा एक्सपिरियन्स तो शेअर करेल. परत एक नवीन कॅप्टन आता ऋतुराज गायकवाड जसं महाराष्ट्राचा त्यांचा आहे, त्याला पण खूप काही शिकायला भेटेल त्याकडून. लिडिंग स्किल्स, लीडर कसा एक डेव्हलप टीमला घेऊन जाणार, कसा टीमला घडवणार आहे. कारण की खूप मोठी फ्रँचायसी आहे सी एस के म्हणजे मुंबई इंडियन्स, बिग फ्रँचायसी. तर त्या यंगस्टरला ते लिडरशिप आता दिली आहे, तर एक सिनियर प्लेअर गरजेचं आहे टीममध्ये.
एम एस धोनीने एक स्टेटमेंट केलं होतं की जरी मी रिटायर झालो तरी सुद्धा मी सी एस केला सोडणार नाहीये.
Right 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 right
सो ते bonding बद्दल काय वाटतं?
सो ऑब्विसली ना, आता एटीन इयर्स झालेत, एटीन इयर्स तो एकाच टीमसोबत लॉयल्टीने आहे, C as a senior player, as a mentor, as a captain, everything. मग आता कॅप्टन्सी तर सोडली आहे, but still he is as as a senior player and mentor. तर मग त्याला पण वाटतं ना की it is my team, it is not franchise, it is my team. So त्याच्यामुळे त्याला वाटतं की मी अजून खेळावं या टीमसाठी. आणि असंही त्यांनी डॉमेस्टिक क्रिकेट एन्जॉय करतोय तो, तर त्याच्यावरती आहे की एन्जॉय केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे. जेव्हा तो एन्जॉयमेंट थांबणार त्याचा, तो स्वतःहून निर्णय घेईल की की आता क्विट करायचं, बस भाऊ.
वगैरे केलं होतं.
Definitely not not.
अ, पण झाला तर?
नाही, अजून मला तर नाही वाटत अजून ए- एक दोन वर्ष तो काही हे होईल रिटायर, कारण की त्यांचा फिटनेस बघून तरी असं वाटत नाही की ते वयस्कर आहेत. ॲक्च्युली ते आहेत आता maybe forty two forty three, पण त्यांचा फिटनेस बघून जे यंग प्लेयर्स आहेत ते सुद्धा लाज वाटेल त्यांना, अशी त्यांची फिटनेस आहे.
धोनी रिटायर होणार अशी चर्चा सुरू आहे, का वाटतं धोनी रिटायर होईल?
नहीं नहीं, धोनी अगर रिटायर झालंय तो क्रिकेट फॅनचा निधन झालंय.
ओके.
धोनी रिटायर हो गया ना तो मतलब क्या बताऊँ आपको, धोनी रिटायर, अभी धोनी को तो रिटायर होना ही पड़ेगा, सब सब रिटायर होते ही है, लेकिन धोनी को रिटायर नहीं होना चाहिए cricket as a cricket fans देखना जाए तो.
अगर अगर हो भी गया तो सी एस के फ्रेंचाइज के साथ ही वो रहेगा क्या आगे जाके भी?
अभी वो तो पता नहीं, लेकिन सी एस जहाँ तक धोनी की सोच जाती है तो सी एस के फैंस के साथ ही रहेगा वो.
इस टाइम आईपीएल से क्या लगता है, कौन सी टीम अच्छी हो, मतलब टॉप में रहेगी?
हर साल की तरह बताओ तो सी एस के तो फाइनल में जाएगी <laughs> और उसके सामने जो भी टीम आए फिर देखते हैं आगे। और कल की मैच देखा जाए तो कल नूर अहमद ने चार विकेट लिया।
आप सी एस के फैन हो?
Yes ma'am.
Dhoni fan?
हाँ।
आईपीएल शुरू हो गया है, धोनी का चर्चा है कि वो रिटायर्ड होगा या नहीं, आपको क्या लग रहा है, होगा या नहीं?
धोनी कभी रिटायर नहीं होगा, because उसके वजह से तो आईपीएल चल रहा है। अगर वो रिटायर हो गया तो फिर सीएसके क्या होगा? फिर सीएसके का, सीएसके है अगर धोनी है तो। अगर सीएसके धोनी नहीं रहेगा तो सीएसके रहेगा ही नहीं, फिर कोई उसको टीम चेयरअप करेंगे ही नहीं। Because Dhoni ने भी कल का मैच देखा आपने, धोनी की वजह से ही लास्ट में वो आया, फिर जीते मैच। तो धोनी है तो सब कुछ है।
धोनी ने अभी स्टेटमेंट दिया है कि अ, वो व्हीलचेयर पे रहेगा या कोई कहीं कहीं पर भी रिटायर भी होगा, फिर भी वो वो सी एस के फ्रेंचाइज नहीं खो- अ, मतलब नहीं जाएगा बाहर, तो इस पे क्या लगता है?
उसके बारे में तो मुझे कुछ आइडिया नहीं है अभी।
अगर रिटायर हो भी गया तो तो सी एस के के पास ही रहेगा क्या उस
हाँ, उसके पास ही रहेगा, डेफिनेटली, ऑब्वियस सी बात है, उसके पास ही रहेगा वो, because C S K team वही ओन करता है, because वही वही तो है सी एस के का मेन, क्या बोलूँ।
रिटायरमेंट होणार अशी चर्चा सुरू आहे, वाटतं यंदाची शेवटची आयपीएल असेल त्याची?
नाही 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 अजून एक दोन वर्ष आहेत.
खेळलं पाहिजे.
हा.
पण त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं की मी चेन्नई फ्रँचाईज कधीच अ, तोडणार म्हणजे सोडणार नाही, जरी रिटायर झालं तरी त्यांच्यासोबतच राहणार आहे, तर काय वाटतंय?
हा, म्हणजे आता टीम बरोबर खूप रोल्स असतात, mentor, as a batting coach किंवा त्या रोलमध्ये पण येऊ शकतो इफ झालं तर.
आयपीएल साठी, यंग जनरेशनसाठी आयपीएल योग्य आहे का?
हो, त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या स्टेजवर परफॉर्मन्स करायचा चान्स भेटतो. लाईक जे प्लेयर्स आता कंटिन्यू स्टेट क्रिकेट, डोमेस्टिक क्रिकेटला खेळतात, त्यांना इंटरनॅशनल लेवलचा तेवढा प्लॅटफॉर्म भेटतो आणि त्यांना त्या लेवलवर डॉमिनेट करायला भेटतो.
तर तुम्ही पाहू शकता की महेंद्रसिंग धोनी याचे अनेक चाहते आहेत आणि त्या चाहत्यांचं म्हणणं आहे की I P L मधून महेंद्रसिंग धोनी इतक्यात तरी रिटायर होणार नाही आहे आणि जरी दोन तीन वर्षांनी त्याने रिटायरमेंट घेतली तरी तो सी एस के फ्रँचाईज विरो सो- सोबतच खेळणार आहे, सी एस के सोबत तोच तो पुढे जाणार आहे आणि सी एस केला सोडून तो कुठेच जाणार नाही आहे. त्यामुळे आता अ, उत्सुकता याच गोष्टीची लागली आहे की महेंद्रसिंग धोनी हा कधी रिटायरमेंट घेतो किंवा तो ही यंदाची I P L त्याची शेवटची I P L असणार आहे का, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. रितम मराठीसाठी मी आकांक्षी देशमुख, मुंबई.